नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे ब्युटी अँड फॅशन या आपल्या मराठी चॅनलमध्ये. तर लगन सराईचे दिवस सुरू झालेलेच आहे आणि जसे की लगन सराईचे दिवस सुरू झाले की आपल्याला लग्नांचे आमंत्रण हे यायला सुरुवात होते आणि लग्नाचे आमंत्रण यायला सुरुवात झाली की लग्न समारंभामध्ये जाण्यासाठी कोणती साडी नेसावी, कोणती साडी परचेस करावी, मार्केटमध्ये कोणती नवीन साडी आलेली आहे याकडेच आपला जास्त कल असतो. तर शक्यतो लगन सराईमध्ये काठपदराला जास्त महत्त्व दिलेलं आहे किंवा काठपदर म नेसण्यामध्ये जास्त लेडीजचा हा कल जास्त असतो असं तरी मला वाटतं. पण काठपदर त्याच त्याच साड्या नेस नेसण्याऐवजी मला तरी असं वाटतं की तुम्ही जॉर्जेटच्या हलक्या फुलक्या पार्टीवेअर साड्या जर नेसल्या ना तर त्याही तुम्हाला अतिशय छान असा लूक देऊन जातील. तर त्याच्याच विषयी आजचा व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे. जॉर्जेटचं साड्यांचं छानसं असं कलेक्शन तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप नका करू, कारण की खूप छान असं कलेक्शन आहे, पार्टीवेअर कलेक्शन आहे आणि पार्टीवेअरच कशाला, तर ह्या साड्या तुम्ही लग्न समारंभामध्ये सुद्धा वेअर करू शकता, कारण की ही साडी प्लेन आहे, त्यावरती ब्लाऊज जे आहे ते हेवी वर्क केलेलं आहे. सो जर आपलं ब्लाऊज जर हेवी वर्क केलेलं असेल ना तर ते लग्नामध्ये घातलं तरीही ते कुठेही सूट होणार नाही मला असं वाटत नाही. सो खूप छान असं कलेक्शन घेऊन आलेले आहे. तर बघा, साडीचा जो फॅब्रिक आहे ते जॉर्जेटचा आहे आणि साडी ही ऑल ओव्हर ही पूर्णपणे प्लेन साडी आहे. त्यावरती जे ब्लाऊज असणार आहे ना तर ते ब्लाऊज हे टिकली वर्कचं असणार आहे, पूर्णपणे भरलेलं ब्लाऊज असणार आहे. त्यामध्ये भरमसाठ असे कलर्स अवेलेबल आहे, जवळजवळ आठ ते नऊ कलर्स तुम्हाला यामध्ये अवेलेबल होणार आहे. त्यामध्ये ब्लॅक कलर तर अतिशय रिच असा लुक देऊन जातो. शिवाय यामध्ये मी तुम्हाला स्टिचेस ब्लाऊजचे सुद्धा इमेजेस शेअर केलेले आहे आणि ब्लाऊज पीसचे सुद्धा इमेजेस शेअर केलेले आहे. सो तुम्ही हाफ स्लीव्जमध्ये सुद्धा ब्लाऊज स्टिच करू शकता किंवा फुल स्लीव्जमध्ये सुद्धा ब्लाऊजाचं स्टिच करू शकता. तर यामध्ये अतिशय सुंदर असे मस्त कलर अवेलेबल झालेले आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, खूप छान छान असे कलेक्शन मी घेऊन आलेले आहे. तर मला काय वाटतं ना की कधी कधी काठपदराऐवजी ना आपण अशा शिफॉनच्या हलक्या फुलक्या पार्टीवर साड्या नेसून ना आपला जो काही लूक आहे ना तो अतिशय ट्रेंडी आणि रिच असा बनवू शकतो. तर ह्या साड्या ज्या आहे यामध्ये अप्रतिम असे कलर तर अवेलेबल आहेच आणि प्रत्येक रंगाला सूट होणारा असा कलर या साड्यांमध्ये अवेलेबल झालेला आहे. तर या साड्यांची लिंक जर तुम्हाला हवी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर बघा, हा ब्ल्यू कलर जो आहे ना तर रॉयल ब्ल्यू कलर अगदी म्हणजे अगदी सुंदर असा आहे आणि यामध्ये मी पॅटर्नसुद्धा वेगवेगळे तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. साडीचा पॅटर्न जरी प्लेन असला तरी ब्लाऊजवरचं जे वर्क आहे ना ते वेगवेगळ्या पद्धतीचं असणार आहे. तर आता यावरती एम्ब्रॉयडरी वर्क असणार आहे आणि या आधीच्या जे व्हिडिओ शेअर केले त्यावरती टिकली वर्क असणार आहे. सो रेशमच्या धाग्याचं हे वर्क आहे प्लस टिकली वर्कसुद्धा या साडीवरती आहे. सो तुम्ही इमेजमध्ये दाखवल्याप्रमाणे तुमचं ब्लाऊज स्टिच करू शकता आणि खरंच ट्रेंडिंग पॅटर्न सध्या हा चालू आहे. प्रत्येक लेडीच्या अंगावरती तुम्हाला जवळपास अशा साड्या दिसणारच आहे. सो असं छानसं कलेक्शन तुमच्यासाठी मी घेऊन आलेले होते आणि वेगवेगळे कलर, वेगवेगळे मल्टिपल कलरची जी बॉर्डर आहे ना या साडीला, त्यामुळे त्याचा जो काही लूक आहे ना तो अतिशय अप्रतिम असा दिसून येतो. तर बघा कसा वाटला तुम्हाला ह्या साड्या मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि असेच छानशी व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि कमेंट्स करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. Bye bye.